आता बातमी अयोध्येतून सध्या समोर येते. अयोध्येच्या राम मंदिराच्या दरबाराची सध्या प्राणप्रतिष्ठा सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे अयोध्येमधून ही मोठी बातमी समोर येते. सकाळी अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी हा सोहळा सुरू होणार आहे. त्यामुळे या सोहळ्यासाठी आता भाविकांनी देखील या मंदिरामध्ये गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. सात मंदिरांमध्ये देवतांच्या मूर्तीची स्थापना केली जाणार आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ देखील या सोहळ्यासाठी उपस्थित असतील. राम मंदिराच्या दरबाराची प्राणप्रतिष्ठा ही केली जाणार आहे आणि या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी आता भाविकांनी देखील मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. अयोध्येतील राम मंदिराच्या दरबाराची प्राणप्रतिष्ठा केली जाते. सकाळी अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी या सोहळ्याला सुरुवात होईल आणि या सोहळ्यासाठी आता उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ देखील उपस्थित असणार आहे. सात मंदिरांमध्ये देवतांच्या मूर्तींची स्थापना ही केली जाणार आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ या सोहळ्यासाठी उपस्थित असतील. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. त्यामुळे राम मंदिराच्या दरबाराची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. खरं तर अयोध्येचं राम मंदिर हे बांधल्यापासूनच भाविकांच्या मनात अतिशय आनंद होता, उत्साह होता आणि या राम मंदिराच्या उद्घाटनावेळी देखील, लोकार्पणावेळी देखील मोठ्या प्रमाणात भाविकांनी या ठिकाणी गर्दी केली होती. मोठ्या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर आता राम मंदिराच्या दरबाराची प्राणप्रतिष्ठा ही केली जाणार आहे. त्यासाठी देखील भाविकांनी या ठिकाणी मोठी गर्दी केल्याचं सध्या दिसून येत आहे. त्यामुळे अयोध्या जिथं राम मंदिर साकारलं गेलं, गेल्या कितीतरी वर्षांची भारतीयांच्या मनातली इच्छा ही पूर्ण झाली आणि त्यानंतर आता या राम मंदिराच्या दरबाराची प्राणप्रतिष्ठा होतीये. सात मूर्तींची स्थापना देखील यावेळी केली जाणार आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ उपस्थित असतील.